एकतर चाळीस कोटीपेक्षा जास्त जनतेने त्या ठिकाणी जाऊन ते महास्नान केलं, महाकुंभामध्ये सहभाग नोंदवला आणि आज अत्यंत गरिबापासून सगळ्यात उच्चभ्रू लोकही त्या ठिकाणी गेले, पण कुणीचाही आक्षेप नव्हता, कारण प्रत्यक्ष ज्या जे गेले त्या ठिकाणी ते फ्लोटिंग वॉटर, निधी, नदी स्वच्छता त्यांनी सगळं पाहिलं आहे. आणि माननीय मोदीजींनी नदी सु सुधार प्रकल्प भारतभर होत आहेत, भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रायोरिटीने ते होत आहेत. मला असं वाटतं की आपण बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करावी. भारतीय जनता पार्टी सोडलं तर कुठल्या पक्षानं या नदी सुधार प्रकल्पामध्ये प्रत्यक्ष उतरलेल्या आहेत असं कोणीच नाही. त्यामुळे हा श्रद्धेचा भाग आहे. त्यामुळं आधी आपण कुठलंही वक्तव्य करत असाल त्यामध्ये आपण कार्यकर्ता म्हणून उतरलोय का याकडे सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं नदी सुधार हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि श्रद्धेचा भाग हा प्रत्येकाचा शेवटी विचार जो आहे तो मांडण्याचा सर्वार्थाने अधिकार आहे. त्यांनी त्यांचा विचार मांडला, पण मला हेच म्हणणं आहे की आपण सर्व कार्यकर्त्यांनी या नदी सुधारात जर उतरलं तर खऱ्या अर्थानं आपल्याला बोलण्याचा अधिकार बनतो.
हा, तुम्ही असं म्हणताय की मनसेनी भाजपसोबत नदी सुधारच्या कार्यक्रमामध्ये अ, सोबत यावं.
खऱ्या अर्थानं एक सामाजिक उपक्रम म्हणून नदी सुधार प्रकल्प आज सगळीकडे राबवत आहेत. मनसेनी पण ह्या सु नदी सुधार प्रकल्पामध्ये भाजपबरोबर एकत्र येऊन काम केलं तर प्रत्यक्ष नदी कशा प्रकारे सुधारता येते याचाही त्यांना अनुभव येईल.